मुंबईलगत वेगानं वाढणाऱ्या ठाणे शहरात आबालवृद्ध नागरिकांना विरंगुळ्यासाठी उद्यानच नसल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. शिवाईनगर येथील ठाणे महापालिकेनं उद्यानासाठी आरक्षित केलेलं 17,200 मीटर क्षेत्रफळाचे 5 भूखंड राजकारण्यांनी आणि लोकप्रतिनिधींनी गिळंकृत केले असून म्हाडा कॉलनीतील मलनिस्सारण टाकीच्या जागेत चक्क समाज मंदिराच्या इमारतीचा घाट घातल्याचा भांडाफोड भाजपाचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य तथा ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे यांनी एका पत्रकार परिषदेत केला आहे. तसंच या आरक्षित जागांवर उद्यानं उभारली नाहीत तर न्यायालयात दाद मागण्याचा इशारा राणे यांनी दिलाय. वर्तकनगर उपवन नजीक असलेल्या शिवाईनगर परिसराचं एकूण क्षेत्रफळ 1 लाख चौरस मीटर असून येथील लोकसंख्या अंदाजे 8,000च्या घरात आहे. मात्र रहिवाशांना विरंगुळ्यासाठी तसंच लहान मुलांना खेळण्या बागडण्यासाठी एकही उद्यान उपलब्ध नसल्याची धक्कादायक बाब भाजपाच्या सीताराम राणे यांनी उघडकीस आणली आहे. म्हाडाच्या मंजूर विकास आराखड्यात शिवाईनगरमधील गणेशनगर इथे 6,080 चौरस मीटर, शिवाई विद्यालयाशेजारी प्रत्येकी 8,000 आणि 2,000 मीटरचे 2 भूखंड, शेळके चाळ शिवाईनगर म्हाडा कॉलनी येथील 2,700 चौरस मीटर आणि जयभवानी सोसायटीच्या बाजूला 363 चौरस मीटरचा भूखंड असे एकूण 5 भूखंड मिळून 17,000 चौरस मीटरपेक्षा जास्त जागा उद्यानासाठी आरक्षित होते. मात्र चलाख राजकारण्यांनी आणि लोकप्रतिनिधींनी या ठिकाणी अनधिकृत झोपडपट्टी बसवून तसंच समाज मंदिराच्या नावाखाली इमारती उभारण्यात येत असल्याचं सीताराम राणे यांनी सांगितलं.